श्री गणेशाय नमः. सद्गुरुनाथ सरकार की जय. अनुभव आले अंगा पुष्प 19वे. पुढील वर्षी आमच्याकडे वळसे कुटुंब ध्यानास नित्य उपस्थित असायचे. सज्जन, सालस, देवभक्ती असा त्यांचा स्वभाव होता. या सरळ जगण्यामुळे त्यांचे घर व्हावे असे वाटले. मी त्यांच्याकडे घराविषयी बोललो. तुमच्याकडे प्लॉट आहे, घर बांधायला तरी सुरुवात करावी. वळसे काका म्हणाले, गुरुजी, मी विद्युत विभागात काम करतो. मला 21,000 रुपये पगार आहे, परंतु आज म्हणाल तर पैसाही शिल्लक नाही. मी म्हणालो, तुम्ही बेसमेंट तरी सुरू करा. ते म्हणाले, खड्डे खोदण्यापुरते सुद्धा पैसे नाही. मग मी म्हणालो, भूमिपूजन तरी करा. त्यांनी भूमिपूजन केले. मीही त्या कार्यक्रमास उपस्थित होतो आणि त्यांचे पाहुणे कृषी आयुक्त दांगट हेही उपस्थित होते. कुदळ टाकली आणि भूमिपूजन पूर्ण झाले. ते ठिकाण आमच्याच गल्लीतीलच केज धारूर राज्य रस्त्यावर आहे. 3 दिवसानंतर येता जाता त्या ठिकाणी पिलर्सचे खड्डे दिसले. काम सुरू झाले असे वाटले. एक वर्षात तेथे 2 मजली भव्य इमारत झाली. तिच्या वास्तूला आपण उपस्थित होतो. 40 लाख रुपये खर्च झाल्याचे ते सांगत होते. सर्व अद्ययावत वस्तूने ती वास्तू सज्ज होती. एवढी भव्य इमारत माझ्या हातून होईल असे स्वप्नात वाटले नव्हते. त्यांचा व माझ्याही ध्यानावरील विश्वास वाढला. क्षमतेच्या आवाक्याबाहेरचे काम ध्यान प्रक्रियेने होते असे माझ्या ध्यानात आले. अशी अनेक घरांची कामे झाली. कमी क्षमता असलेल्यांची घरे तर झालीच.
ध्यान करणाऱ्या सर्वांचे घर असा संकल्प झाला. तो पूर्ण होण्यासाठी ज्याच्याकडे काहीच क्षमता नाही, सडकेवर देवाचे फोटो विकणारा व उदरनिर्वाह करणारा एक ध्यानी भक्त राहिला होता. त्यासही घर देणे होते. त्यांना आम्ही जोशी बुवा या नावाने ओळखतो. अत्यंत साधासुधा, त्याच्या घरातील माणसेही प्रेमळ, कुणाचाही द्वेष न करणारी. इतक्या गुणांवर त्यांना घर देता येईल असे वाटले. त्यांच्याकडे 40 बाय 30 चे 2 प्लॉट होते. आता राहिले घर बांधायचे. त्यांची पत्नी एका शाळेवर 400 रुपये महिना पगारावर सेविका म्हणून गेल्या 15-20 वर्षापासून काम करीत होती. त्यांना शेती नाही आणि 2 मुले लहान लहान, 8वी 9वीत असतील. आणखी एक पत्नीची आई, एवढा परिवार. ही आई जेवणाचे 4 डबे करून द्यायची. अशी ही खाऊन पिऊन सुखी होती. मी त्यांना घर बांधून देण्याचा संकल्प केला. कशाच्या ताकदीवर? सत्शीलतेच्या व ध्यान शक्तीवर. मी आतापर्यंत संकल्प केले व ते पूर्णही झाले. कुणाकडे नोकऱ्या होत्या, कुणाकडे शेती होती, असे पर्याय होते. त्यांच्याकडे मात्र कसलाच पर्याय नव्हता, रस्त्यावरील फोटो विक्रीशिवाय. तो सज्जन आठवड्यातून 3-4 बाजार करायचा, तोही खेड्यापाड्यातील, आणि त्यावर सर्वांचा उदरनिर्वाह चालायचा. त्यांना घर बांधण्याचा संकल्प सांगितला. त्यांना ही गोष्ट अशक्य वाटली आणि आपल्याला ती शक्य वाटली. कशी कशी वाटली? कशाच्या आधारावर? केवळ विनम्र आणि पावित्र्यावर. संकल्प करताना मी त्याची आर्थिक क्षमता बघत नाही, मी बघतो सद्भाव, आणि प्रभू भक्तांचे सद्भावच फक्त बघतो. सुदाम्याचे काय पाहिले होते? फक्त सद्भाव. आणि दिले काय? सोन्याची नगरी. आपण अपेक्षित आहोत संडास बाथरूम सहित 3 खोल्या.
भव्य RCCच्या अद्ययावत सुखसोयीनियुक्त बंगला ध्यान करणाऱ्यांना आणि अर्थसमर्थांना तो संकल्प पूर्ण करावा असे कधीच वाटले नाही. प्रभू सर्व समर्थ आहेत. संकल्पपूर्तीसाठी हेच आपण बघत आलो. एकमेका सहाय्य करू असेही कल्पनेत नाही. हा अवघे धरू सुपंथ हे खरे. आपण सुपंथ धरावा आणि सहाय्य प्रभूने करावे असे माझे मत. आपण त्याच पद्धतीने जगत व जगवीत चाललो आहोत. दीपावली पाडव्याला सुरू केलेलं काम गुढीपाडव्याला वास्तू झाला. अर्धवट काम कोठेच नाही, पूर्ण आणि अद्ययावत. फरशी, खिडक्या, दरवाजे श्रीमंत वापरतात ते साधे सुधे नाही, कारण आपणही श्रीमंत आहोत. आपण त्याचे श्रीमंत आहोत, प्रभूचे. तुम्ही म्हणाल पैशाची व्यवस्था कशी झाली, पण संकल्पानंतर 8 दिवसाने जोशींना त्यांची जुनी कागदपत्रे शोधताना त्यात एक रजिस्ट्रीचा एक कागद सापडला. कळंबमध्ये एक प्लॉट वडिलांनी खरेदी केलेला होता. तो मुलांच्या नावानेच होता. तो प्लॉट शोधून विक्री केला. त्याचे 4 लाख रुपये आले होते. पत्नीच्या अंगावरील दागिने 1,80,000 रुपये झाले होते. पोस्टातील दाम दुप्पट बॉन्ड त्याच काळात संपला, त्याचे 1 लाख रुपये. आणि त्यांनी या काळात 2 BC चालू केल्या होत्या, त्याचे 1.5 लाख रुपये उचलले. अशा सोयी झाल्या. बँकेचा कोणताही पैसा काढला नव्हता किंवा वैयक्तिक कर्जही कुणाचे उचलले नव्हते. साई रुग्णालयाच्या उद्घाटनाच्या निमंत्रणासाठी डॉक्टर पिंगळे मॅडम व त्यांचे मिस्टर देशमुख डॉक्टर आले होते. साई रुग्णालय 4 चौघे डॉक्टर एकत्र येऊन रुग्णालयाची स्थापना केली होती. त्यास मी उपस्थित राहू शकलो नाही. मी एवढे आश्वासन देऊ इच्छितो की तुमचे स्वतंत्र रुग्णालय त्याचे उद्घाटन मी करेन.
ते म्हणाले, आमचे स्वतंत्र रुग्णालय केव्हा केव्हा होणार? पण ते लवकरच होईल एवढे सांगतो. 3 ते 4 वर्षे लागले असतील. त्यांचे स्वतंत्र गुरुकृपा 4 मजली भव्य रुग्णालय उभे राहिले. त्याचे उद्घाटन माझ्याच हस्ते झाले. त्यातील एका मजल्यावर रामकृष्ण परमहंस यांचा दिमाखदार हॉल तयार झाला. वरील उल्लेखित सर्व रुग्णालय बीड शहरातील आहेत. संकल्प आणि पूर्ती याचे एक अतूट नाते असते. संकल्प तेव्हा पूर्ण होतात जेव्हा संकल्प व ज्यासाठी संकल्प करावयाचा आहे व संकल्पित वास्तू हे सर्व शुद्ध व लोककल्याणकारी असतात, तेव्हा संकल्प पूर्ती व्हायला अवकाश लागत नाही. वरील कथेवरून औरंगाबादमधील पात्रीकर कुटुंबातील एक कथा आठवली. त्या कुटुंबातील अमोल नावाचा हुशार विद्यार्थी आणि महत्वाकांक्षी, त्याने वैद्यकीय MBBS मानसिक रोगतज्ञ पदवी उत्तीर्ण करून त्यास कलेक्टरसाठी UPSC परीक्षा उत्तीर्ण करण्यासाठी दिल्लीला जाण्याचा मानस. तो विद्यार्थी विद्यार्थी दशेत असल्यापासून त्याचे व त्याच्या मामाचे एकत्र कुटुंब राहायचे. हे सर्व आमच्या ध्यान मार्गात एकनिष्ठ असायचे. तेव्हापासून हे सर्व आमच्या ध्यान मार्गात एकनिष्ठ असायचे. तेव्हापासून त्यांचा आमचा संबंध, तो प्रत्येक गोष्ट विचारून करायचा. त्यास UPSC दिल्लीला जाण्यासाठी मला विचारले होते. मी नकार दिला होता, परंतु त्याच्या महत्वाकांक्षेने त्यास दिल्लीस नेलेच. 2 वर्ष त्याने तिथे काढले, कसून अभ्यास केला, परंतु त्यास अपयश आले. त्यामुळे त्यास पुन्हा वैद्यकीय शिक्षणाचा आश्रय घ्यावा लागला. 1992-93ला औरंगाबाद येथे मानसिक रोग निवारणाचा दवाखाना स्वतःच्या भव्य इमारतीत उभा केला. त्याचे उद्घाटन माझ्याच हस्ते करण्यात आले. दवाखाना उत्तम पद्धतीने चालतो आहे. मद्यमुक्ती, व्यसनमुक्तीसाठी अनेक प्रयोग झाले. मागील कथेत एका मद्यमुक्ताची कथा आलेली आहे. अशा अनेक कथा आहेत, परंतु हा प्रयोग आणखी नौका आहे म्हणून सांगावेसे वाटते. केज येथे एकदा दोन महिला माझ्याकडे आल्या. त्यांनी आपल्या घरची कथा सांगण्यास सुरुवात केली. आमच्या घरच्या मालकांना दारूचे भारी व्यसन, त्यांना एक जीप आहे. भावाभावाच्या वाटण्यानंतर त्यांच्या वाटणीत आली होती. ते एकदा औरंगाबादला गेले, जीप विकली आणि 55,000 रुपयाची दारू प्याले. खिशातील पैसेही कोणीतरी त्यांच्या बेशुद्ध अवस्थेत काढून घेतले. ते येथे घरापर्यंत आले, ते रिकामेच. काय करावे गुरुजी, काही कळेनासे झाले आहे. त्यांची तेवढी दारू कमी करा, त्यांची तेवढी दारू कमी करा. त्यांना सर्व भाऊबंद सांगून थकले, परंतु काही उपयोग झाला नाही. तुम्ही काहीतरी करा. मी म्हणालो, प्रथम त्यांना मांसाहारातून मुक्त करावे लागेल, त्यानंतर मद्यमुक्त. कारण मांसाहार आणि मद्य यांचे फार सख्यत्व. मांसाहार तेथे दारू, दारू तेथे मांसाहार, जणू त्याचा अविभाज्य भाग आहे. मी म्हणालो, आज दारू सोडण्याच्या मनस्थितीत नाहीत, तत्पूर्वी मी तुम्हाला विचारतो, तुम्ही मांसाहार करता काय? त्यातील एक जण म्हणाली, मी मांसाहाराला आयुष्यात शिवले सुद्धा नाही. आणि दुसरी म्हणाली, मी पूर्वी मांसाहार करीत होते, परंतु येथे आल्यापासून त्यांना तयार करून देते. पुढे त्यांनी मला खाण्यासही लावले, त्यामुळे मी खाते. मी म्हणालो, तुम्ही मांसाहार सोडू शकता का? ती म्हणाली, त्यांनी सोडले तर मीही सोडेन. मी म्हणालो, सध्या ते आपलं ऐकणार नाही, पहिल्यांदा तुम्ही सोडा, त्यानंतर त्यांचे पाहू. त्या म्हणाल्या, प्रयोग त्यांच्यावर करायचे सोडून आमच्यावर काय म्हणून? मी म्हणालो, मला हे कळते, रोग आल्यास आणि इंजेक्शन पकवालीस हे चालत नाही, परंतु मी ते चालविणार आहे. तुम्ही सोडायला तयार व्हा. मग नाईलाजाने त्या तयार झाल्या. त्या दोघीतील एकास पूर्वीचीच माळ होती, दुसरीला घालण्यास लावली. तुळशीत ठेवून घाला असे मी म्हणालो. त्यांनी माळा घातल्यानंतर प्राणायाम सांगितला. 2 वेळा दररोज अचूकपणे करण्याची निश्चित केल्यानंतर दोघींनाही ओम नमः शिवाय चा जप दिला. थोरलीला लिहिता येत नसल्यामुळे माळेवर जप करण्यास सांगितले व धाकटीस लिहिता येत असल्यामुळे वहीवर रोज एक पेज तारीख वार लिहिण्यास सांगितले. यावरून या दोन महिलांबाबत तुम्हाला कळालीच असेल. या दोघी सवती सवती, म्हणजे दोघींचा पती एक. त्यांचा नित्याचा प्राणायाम आणि जप सुरू झाला. मी अधूनमधून त्यांच्याकडे जात असे, साधनेची चौकशी करीत असे. 4 महिने झाले तरीही पुरुष मद्यपान करीत होता.
त्या दिवशी रात्री ठीक 12 वाजता तो रस्त्यावर दारू पिऊन ओरडत होता. अंगावर एकही कपडा नव्हता. नुकताच 12चा सिनेमा सुटलेला होता. लोक त्याच्या या विचित्र अवस्थेचा धिक्कार करीत होते, पण त्यास काय शुद्धच नव्हती. दुसऱ्या दिवशी शेजारचे दुकानदार म्हणाले, गुरुजी तुम्ही येथे प्रयोग करता आहात आणि हे तर रात्री नशेत तर होते, कशाला असले प्रयोग करता? आम्ही प्रयोग करून थकलो आहोत, आता तुम्ही काहीही करून उपयोग नाही. मी अंतर्मुख झालो. मी त्यांना म्हणालो, मी एका महिलेस माळ घातली आहे, सध्या ती नाही. त्या 15 दिवसात त्यांची माझी भेटही नाही, तर मी कसा काय सांगू शकतो तिच्या गळ्यात माळ नाही हे मलाही कळत नव्हते. तात्काळ दुकानदार उठले आणि त्यांच्या घरी जाऊन चौकशी केली, तुमच्या गळ्यात तुळशीची माळ नाही काय? ती म्हणाली, 10-12 दिवसांपूर्वी माझ्या गळ्यातील माळ पित्या लेकराने तोडली व मुतारीत फेकली. नंतर मी तेथे गेलो व त्यांना म्हणालो, तुमची मोहनमाळ जर मुतारीत फेकली असती तर ती बाहेर काढली असती का नाही? एक एक मणी शोधला असता. पण तसे झाले नाही, कारण सोन्यापेक्षा तुळशीचे मूल्य कमी वाटले. एवढे बोलून शेवटी त्यांनी दुसरी माळा आणून गळ्यात घातली. पुन्हा एकदा त्यांच्याकडे गेलो. त्या दिवशी दुसऱ्या महिलेने आलेले अनुभव सांगितले. 4 दिवसांपूर्वी निवडणुका झाल्या. मी मतदानासाठी मतदान केंद्रावर गेले होते. तेथे स्लिपच्या स्थळ प्रतीवर सही करावी लागते. मी सही करू लागले आणि ओम नमः शिवाय लिहिण्यात आले.
मी लिहिलेले मतदान अधिकाऱ्याने विचारले, तुम्ही हे काय लिहिले? मी तुम्हा सही करण्यास सांगितले होते, हे काय सही नाही? मी म्हणाले, मी जप करते, दुसरे काहीच लिहिण्याचा संबंध येत नाही, त्यामुळे तेच लिहिण्यात आले. त्यानंतर ते खोडून पुन्हा सही करण्यात आली. आणखी एक अशीच कथा सांगते. कालच्या काल बँकेत गेले होते. माझ्या नावे एक चेक होता, तो वटवायचा होता. तिथे सहीची गरज होती. मी मॅनेजर समोर उभे होते, त्यांच्या दृष्टीसमोर सही करणे आवश्यक होते. मी सही करू लागले. ओम नमः लिहिण्यात आले आणि अचानक लक्षात आले की चुकले, ते खोडले. यावेळी साहेब मला म्हणाले, काय खोडता? मी म्हणाले, सही चुकली. ते म्हणाले, सही चुकते कशी? पाहू काय लिहिले ते. ओम नमः हे होते. ते म्हणाले, हे काय? मी त्यांना समजावून सांगितले, मी जप करते, ओम नमः शिवाय, त्यामुळे ते हाताला जे रोज लिहिण्याची सवय झाली तेच येथे लिहिण्यात आले आहे. हे ऐकून ते हसले आणि पुन्हा माझी सही घेतली. मला वाटले यांची साधना यशस्वी झाली आहे. मी पुरुषाला बोलावून घेतले आणि मांसाहार व मद्यपान सोडण्याची विनंती केली. या 4 महिन्यातील दोघींच्या प्राणायाम आणि जपावरील निष्ठेचा परिणाम सर्व घरावर झाल्याचा दिसून आला. मी त्यांच्याशी 3 तास बोलत होतो. ते तयार होत नव्हते. शेवटी काही अटीवर ते तयार झाले. त्यापैकी एक अट महत्वाची अशी होती. ते म्हणाले, माझ्या सर्व भावांना ट्रॅक्टर आहे, मलाच नाही. मी म्हणालो, तुम्हालाही मिळून जाईल. ते म्हणाले, केव्हा? मी 4 महिन्याचा वायदा केला. त्यांनी मद्य व मांसाहार सोडण्याचा संकल्प केला आणि त्यांना वहीवर रामनामाचा जप लिहिण्यास सांगितले. त्यांनी या सर्व गोष्टी स्वीकारल्या व कामाला लागले.
एक महिना झाला असेल किंवा नसेल, मी रस्त्यावरून चाललो होतो. हे त्यांनी पाहिले. त्यांनी मला हाक मारली. मला वाटले वायदा अजून 3 महिन्याचा आहे. त्यांनी सांगितले, एक मोठे आश्चर्य घडले. मी विचारले, कसे? ते म्हणाले, 4 दिवसांपूर्वी मी बीड येथे गेलो होतो. सहज ट्रॅक्टर विक्रीच्या दुकानाकडे गेलो. दुकानदार म्हणाला, काय घेणे आहे? मी म्हणालो, ट्रॅक्टर पाहण्यासाठी आलो होतो. तो म्हणाला, मग घ्या ना, एकच पीस शिल्लक आहे, जा घेऊन. मी म्हणालो, माझ्याकडे पैसे नाही. तो म्हणाला, आहेत तेवढे द्या. मी म्हणालो, 100 रुपये आहेत. ते म्हणाले, चालतील. आणि 100 रुपये दिले आणि ट्रॅक्टर घेऊन आलो. 4 महिन्यात त्याची सर्व रक्कम देण्याचे कबूल केले आहे. आश्चर्य यामुळे वाटते की मी गतवर्षी त्याच दुकानदाराकडे आधी किंमत विचारण्यासाठी गेलो. तो म्हणाला, आत्ता नगद द्या अर्धी, बाकी रक्कम 2 महिन्यात देतो असे म्हणालो होतो, परंतु तो कबूल नव्हता. आणि आत्ता 100 रुपयामध्ये ट्रॅक्टर स्वाधीन केलं. देव कसा मानू नये असं तो म्हणाला. साधनेची प्रक्रिया महिलांवर आणि परिणाम पुरुषावर. या घटनेला 20 वर्ष होऊन गेली असतील, परंतु तो पुरुष आजही मांसाहार व मद्यमुक्त आहे. हे विशेष.